तर बघा काय बातमी आहे. पुढील आठवड्यात शिक्षक भरती प्रक्रिया विनंती बदली होणार सुरू. राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राज्यभरात एकवीस हजार शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जात आहे. लोकसभा आचारसंहितेमुळे ही प्रक्रिया रखडली होती. आता मात्र ही भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने परवानगी दिली आहे. यापूर्वी पुढील आठवड्यापासून शिक्षकांची राहिलेली नियुक्ती प्रक्रिया उर्वरित विनंती बदली प्रक्रिया क करण्यात करण्यानंतर केल्या जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या जिल्ह्यात मार्च महिन्यात प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. पवित्र पोर्टलमार्फत आलेल्या शिक्षकांमधून माध्यमिकची पदे भरण्यात आली. बदली होऊन नियुक्तीद्वारे अडीचशे शिक्षक हे येणे अपेक्षित होते, परंतु आचारसंहितेमुळे प्रक्रिया रखडली. या संदर्भात शिक्षक उमेदवारांनीही नाराजी व्यक्त केली. एकशे साठ शिक्षकांच्या नियुक्तीची प्रक्रिया छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बाकी आहे. नियुक नियुक्तीसाठी बोलवण्यात आल्यानंतर एक ऐनवेळी आचारसंहितेमुळे आचारसंहितेचे कारण पुढे क करत रत्नागिरी, गडचिरोली, जळगाव, चंद्रपूर येथून आलेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र न दिल्याने त्यांना त्यांना आल्या पावली त्यांना परतावं लागलं होतं. आता राहिलेल्या शिक्षकांच्या नियुक्तीचा मार्ग परवानगी मिळालेल्या मोकळ्या परवानगी मिळाल्याने मोकळा झाला आहे. बदलीने आलेले नव्याण्णव शिक्षकांना मुक्त केले नाही, त्यामुळे प्रक्रिया अडथळे येत आहे. आता मे महिन्यामध्ये नियुक्ती होईल. अपेक्षित शिक्षक चार जूननंतर शाळेमध्ये येणे अपेक्षित आहे. तसेच बदल्या होऊन आलेल्या शिक्षकांनंतर ज्या रिक्त राहतील त्याचा तपशील जाहीर होईल असं त्यांनी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.